विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती निमित्तानं शासकीय सुट्टी जाहीर करावी, अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं आहे. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी सालाबादाप्रमाणे यंदाही माता रमाई यांची धुळे जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात व धूमधडाक्यात जयंती साजरी केली जाणार आहे. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त विविध समाज उपयोगी उपक्रम देखील राबवण्यात येणार आहे. तसेच शहरातून भव्य दिव्य शोभायात्राही काढून आनंद उत्सव साजरा केला जाणार आहे. या अनुषंगानं या त्यागमूर्तीच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी, तसेच पारंपरिक वाद्य व डीजे वाजवण्यासाठी रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं आहे.
मी अरविंद निकम, धुळे जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज या पक्षाच्या वतीने जिल्ह्याचे संघटक शंकरअण्णा खरात, जिल्ह्याचे उपाध्यक्ष मळाणे गावचे सरपंच भरतसिंग भाऊ राजपूत, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आकाशभाऊ बागुल, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष महेंद्रभाऊ बोरसे आणि याचप्रमाणे या ठिकाणी अजून आमचे काही कार्यकर्त्यांच्या वतीने रमाबाई आंबेडकर, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती दिनांक 7 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या ठिकाणी विविध मंडळे, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदानाचे कार्यक्रम, मिरवणुका याद्वारे ही जयंती साजरी केली जात असते. आम्ही या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे की या दिवशी आपण एक दिवसाची त्यांच्या अधिकारातून शासकीय सुट्टी जाहीर करावी. त्याचप्रमाणे जे पारंपरिक वाद्य, डीजे, ढोल, ताशे जे वाद्य वाजवले जातात मिरवणुकांमध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये, त्याची मुदत ही रात्री 12 वाजेपर्यंत वाढवून द्यावी, असं या ठिकाणी आमच्या संयोजकांच्या वतीने या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे.
याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर खरात, जिल्हा उपाध्यक्ष आकाश वाघ, तसेच महेंद्र बोरसे, मयूर अहिराव, सीताराम वाघ, फकरुद्दीन खाटीक, मुस्तकीन खान यांसह आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.